Bigg Boss मराठीचा नवीन सीझन लवकरच येतोय प्रेक्षकांच्या भेटीसाठी. Bigg Boss मराठीचे प्रेक्षक थोडेसे नाराज झाले होते. Bigg Boss marathi पाचचा सीझन हा लवकर संपला होता. केवळ सत्तर दिवसामध्येच आटोपला असल्यामुळे प्रेक्षक नाराज होते. पण आता Bigg Boss सहाचा सीझन लवकरच येणार आहे. Bigg Boss मराठीचं जे सहावा सीझन आहे त्याच्यासाठी जे अपेक्षित कलाकार आहेत तर ते कोण कोण आहेत हे आपल्याला आता ह्या भागात जाणून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा आहे ज्ञानदा रामतीर्थकर आणि आणि ही याच्यानंतर आहे सायली संजीव, जी काहे दिया परदेशमध्ये म्हणजे तिनं काम केलेलं आहे. आणि तिसरे आहेत संकर्षण कऱ्हाडे. यांना कोण ओळखत नाही, महाराष्ट्रातील प प्रत्येक प्रेक्षकांना यांची ओळख आहे. हे एक कवी, लेखक आणि एक कलाकार आहेत. आणि ही पूजा बिरारी, पूजा बिरारीसुद्धा ही महाराष्ट्रीयनच आहे. आणि हिच्यानंतर म्हणजे जी कोणी पाचव्या नंबरवर आहे तिच्याविषयी जाणून घ्यायचं म्हणलं तर ती थोडंसं म्हणजे असं नवीन वाटते माझ्या दृष्टीने तरी. तर ती आहे ह रु ऋता. तर तिला एवढं म्हणजे महाराष्ट्रात जास्त जण ओळखत असतील असं मला वाटत नाही, कारण ऋता ही म्हणजे एक टी व्ही ॲक्टरच आहे आणि तिच्याबद्दल इतकी जास्त माहिती लोकांना माहिती नाही, पण बिग बॉसमध्ये येईल तर ती नक्कीच म्हणजे निकीसारखी प्रसिद्ध होईल. आणि सहाव्या क्रमांकावर आहे किरण गायकवाड, याला तुम्ही पाहिलं असताल लागीर झालं जीमध्ये. आणि ही आहे रेश्मा शिंदे, रंग तुझा असं वेगळा या मालिकेत तिने काम केलेलं आहे आणि आत्ताच तिचं लग्न झालेलं आहे. आणि हा हा आहे चेतन. चेतन म्हणजे चेतनविषयी पण जास्त महाराष्ट्रीयन लोकांना माहिती नाही आहे. आणि ही आहे ऋतुजा. ऋतुजा ही एक मराठी इंडस्ट्रीमधले एक गाजलेलंच नाव आहे. आणि ही आहे रुपाली भोसले. रुपाली भोसले हे सर्वांनाच माहिती आहे, महाराष्ट्रामध्ये हिची ख्याती आहे आणि टी व्ही कलाकारसुद्धा आहे. आणि हर्ष हर्षद हा हर्षद आहे. आणि म्हणजे याच्याविषयी मला एवढी जास्त माहिती नाही. आणि ही आहे मीनाक्षी राठोड. मीनाक्षी राठोडसुद्धा म्हणजे जास्त परिचयातली नाही आहे, ती बहुतेक टी व्ही कलाकारच असणार आहे. आणि याच्यानंतर आहे म्हणजे संजय सानिया चौधरी. सानिया चौधरी ही पण टी व्ही ॲक्टरच आहे. आता जवळपास सगळेजण आता जे मी नावं घेत आहे ते सगळेजण टी व्ही ॲक्टरच आहेत. ही अनघा अतुल ही पण टी व्ही इंडस्ट्रीमधलीच असणार आहे. आणि असे बरेच काही कलाकार आहेत जे आपल्या भेटीला येणार आहेत सीझन सहामध्ये, म्हणजे फिक्स झालेलं नाही पण अपेक्षित आहे. ही आहे तेजश्री प्रधान, हिला कोण ओळखत नाही, हिला पण सगळे ओळखतात. अग्गबाई सासूबाईमध्ये पण होती. आणि आत्ताची कुठला तरी प्रेमाची गोष्ट ही एक मालिका येऊन गेली. आणि हा आहे हार्दिक जोशी.
तर या सर्वांना आपण ओळखताच. तर तुम्हाला आता ह्या सर्वांना तुम्हाला बिग बॉसच्या सहाव्या सीझनमध्ये पाहायला आवडेल का? तर आवडत असेल तर कमेंट करा. आणि ही आहे शिवानी बोरकर. तर ही आहे लागीर झालं जीमध्ये जी शीतलीची भूमिका करून म्हणजे प्रसिद्ध झालेली आहे. तिला इतर भूमिकापेक्षा शीतलीच्या भूमिकेमध्ये लोकांनी डोक्यावर घेतलं होतं. आणि असे आहेत हे कलाकार. हे सर्वजण बिग बॉस सहामध्ये फक्त अपेक्षित आहेत, फिक्स नाहीत. तर आणखीही काही बदल होऊ शकतात. काही म्हणजे यूट्यूबच्या माध्यमातले लोक घेतील किंवा सामाजिक क्षेत्रातले अजून कुठलेही निवडू शकतील. तर तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला? माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.